मित्रांनो, इंडियन प्रीमियर लीग 2025 म्हणजेच जगातील सर्वात लोकप्रिय लीग IPL स्पर्धेला आजपासून सुरुवात होणार आहे. पहिल्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सचा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूशी होणार आहे. हा या स्पर्धेचा 18वा हंगाम असणार आहे. यावेळीही ही स्पर्धा 10 संघात खेळवली जाणार आहे. मित्रांनो, या संघांपैकी तुमचा आवडता संघ कोणता ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, ही स्पर्धा 65 दिवस चालणार असून यात एकूण 74 सामने खेळले जाणार आहेत. डबल हेडर दिवशी पहिल्या सामन्याचा नाणेफेक दुपारी 3 वाजता होईल आणि सामना ठीक 3:30 वाजता सुरू होईल. तर दुसरा सामना 7:30 वाजता खेळवला जाईल. तर एक सामना असलेल्या दिवशी सामना संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. या सर्व सामन्यांचे थेट प्रक्षेपण चाहत्यांना स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवर पाहायला मिळेल, तर मोबाईलवर जिओ हॉटस्टारवर पाहता येईल. या स्पर्धेचा फायनल सामना मे 25ला खेळवण्यात येणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.